जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. फातिमाशेख किंवा फातिमा हे नाव आपण आतापर्यंत बऱ्याच जणांनी ऐकलंय. तिला तुम्ही शेख म्हणा, सत्तार म्हणा, सय्यद म्हणा, खान म्हणा, काही म्हणा, कारण की मुळात एकाच पत्रामध्ये फातिमा केवळ एवढा उल्लेख आपल्याला आढळतो. फातिमाच्या भोवती जेवढंही काही फापट पसारा जो मांडलेला आहे, जेही काही जे साम्राज्य उभं केलं गेलेलं आहे पहिली महिला मुस्लिम स्त्री शिक्षिका म्हणून, तो सगळा खोटा आहे. त्याच्यामुळे खोटं कसंही असलं तरी त्याला काय फरक पडतो, मग शेख असो की सय्यद असो. ज्या क्षणाला मला पहिल्यांदा फातिमा हे नाव माझ्या कानावर आलं होतं आजपासून काही वर्षांपूर्वी, तेव्हा माझा पहिला प्रश्न होता की याचा कागद आहे का? मला 100% विश्वास होता की असं शक्य नाही, की कॉमन सेन्स नावाचा एक प्रकार असतो. Unfortunately common sense is not very common. सामान्यतः लोकांमध्ये कॉमन सेन्स राहत नाही. भारतीय समाज हे त्याचं खूप मोठं उदाहरण आहे. सगळा समाज आमचा नॅरेटिव्हवर चालतो, नॅरेटिव्हवर जगतो. स्वतःहून कुठल्याही गोष्टीची खात्री करणे, शहानिशा करणे आम्हाला धर्मामध्ये आणि इतिहासामध्ये जेही सांगितलं जातं त्याच्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवण्याची आमची जी वृत्ती आलेली आहे, त्याच्यामुळे कॉमन सेन्स कोणी वापरत नाही. आणि ह्या कॉमन सेन्समध्ये एक गोष्ट आपण त्याचा उपयोग करून समजू शकतो की आज रोजी मुस्लिम महिलांची परिस्थिती बघता आजच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला असं वाटतं का की इतक्या वर्षांपूर्वी जेव्हा स्त्री शिक्षणाची सुरुवात झाली, तथाकथित सुरुवात आपण जे म्हणतो, त्याची सुरुवात एका मुस्लिम महिलेने केली असेल, हे तुम्हाला कितपत खरं वाटतं? त्यामध्ये काय तथ्य असेल, काय सत्यता असेल? आणि त्यानंतर इतक्या वर्षांपर्यंत ते नाव दबलेलं होतं आणि अचानक ते वर आलं, या गोष्टीवर तुमचा विश्वास बसतो का? बसत असेल तर तुम्हाला पोगो बघण्याची आवश्यकता आहे. इतिहास, धर्म, राजकारण, समाजकारण हा तुमचा विषय नाही. जे प्रामाणिक लोक असतात त्यांच्याबद्दल बोलतोय मी. ज्यांना नॅरेटिव्ह पेरायचं आहे ते तर काहीही नॅरेटिव्ह पेरू शकतात. त्यांना काही हे नाही आहे, अडचण नाही आहे, कुठली कायदेशीर अडचण नाही आहे किंवा त्यांना कोणीही थांबवणार नाही. आज हिंदुत्ववादी बऱ्याचशा पोस्ट मी बघतो हिंदुत्ववाद्यांच्या की सावित्रीमाईंचं महत्त्व कमी करण्यासाठी फातिमाचं चरित्र उभं केलेलं आहे असं बोलताना आपल्याला दिसतं. हिंदुत्ववादी असो का कोणताही वादी असो, तो इतिहासाशी प्रामाणिक असतो का, हा मोठा प्रश्न आहे. तो राजकारणाशी प्रामाणिक असतो हे जास्त वास्तव आहे. तो त्याच्या पक्षश्रेष्ठीसोबत, त्याच्या नेत्यासोबत जास्त प्रामाणिक असतो, रादर तो इतिहास आणि धर्माशी प्रामाणिक असेल. मुळात स्त्री शिक्षण हे पहिल्यांदा सुरू झालं, दुसऱ्यांदा सुरू झालं, पहिली मुलींची शाळा, ह्या सगळ्या गोष्टींवर भाष्य झालं पाहिजे, या सगळ्या गोष्टींची चिकित्सा झाली पाहिजे, हे सगळे कागदपत्र बाहेर निघाले पाहिजेत. फातिमाच का? आज हिंदूंचं नशीब चांगलं आहे की फातिमा हे मुस्लिम चारित्र्य आहे आणि मुस्लिम चारित्र्याची चिकित्सा करणं हे जास्त सोपं असतं. त्यामुळे फातिमाचं चारित्र्य खोटं आहे, फातिमाचं पात्र खोटं आहे हे हिंदुत्ववाद्यांच्या लक्षात आलं किंवा हिंदुत्ववादी त्यावर प्रकर्षानं बोलले. आज असे कित्येक फेक नॅरेटिव्ह हिंदुत्ववादी स्वतः पसरवताना मला दिसतात. हिंमत नाही म्हणा, गुलाम आहेत कुठल्या तरी मानसिकतेचे म्हणा, कोरेगाव भीमाच्या लढाईचे कौतुक करणारे, त्याच्या शुभेच्छा देणारे प्रचंड हिंदुत्ववादी मी बघितले. आणि अशाच पद्धतीच्या कित्येक फेक नॅरेटिव्हला बेमालूमपणे पुढे चालवणारे हिंदुत्ववादी मी बघितले. तुमच्यापेक्षा, अशा तथाकथित हिंदुत्ववाद्यांपेक्षा जी लोक याला समर्थन देतात, ते भाजपाची असोत, संघाची लोक असोत किंवा कोणीही असोत, तुमच्यापेक्षा आनंद तेलतुंबडे हे हजार पटीनं मला आदरणीय आहे. आनंद तेलतुंबडे, आनंद तेलतुंबडे हा व्यक्ती जो वैचारिक विरोधक आहे, ज्याला प्रशासन उलथून टाकायचं आहे, जो समाजवादी विचारांचा आहे, मार्क्सवादी विचारांचा आहे, हा हजार पट आदरणीय आहे, हजार पट आदरणीय आहे तथाकथित हिंदुत्ववादी नेत्यांपेक्षा, संघटनांपेक्षा आणि संघटनेच्या कार्यकर्त्यांपेक्षा हजार पट. कारण की आनंद तेलतुंबडे या व्यक्तीमध्ये तेवढी हिंमत आहे, तेवढं साहस आहे, ती क्षमता आहे, ती शक्ती आहे की त्या व्यक्तीने कोरेगाव भीमाला मिथक म्हणून संबोधलं. कॉम्रेड भीमराव बनसोड यांचं पुस्तक उपलब्ध आहे, वढू बुद्रुक ते भीमा कोरेगाव. त्या पुस्तकामध्ये आनंद तेलतुंबडेचा लेख आहे आणि मिथकाच्या आधारे क्रांती होत नाही हे त्यांचं वाक्य आहे. त्याच्यामुळे आनंद तेलतुंबडे हा हजार पटीनं आदरणीय आहे त्या भाकड हिंदुत्ववाद्यांपेक्षा, जे घाबरून, म्हणजे आता अलीकडे काय बोललेत मी सांगणार नाही, पण अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं एक सावंतवाडीला अधिवेशन झालं. त्या अधिवेशनामध्ये हिंदुत्ववादाच्या नावाखाली गांडुत्ववादी विचारांची तिथे प्रदर्शन मांडण्यात आलं. तिथे दोन व्यक्ती पदाधिकारी जबाबदारी असलेले असं काही बोलून गेले, त्याच्यावर मी कधीतरी वेगळं बोलल, सविस्तर बोलल, की तुम्हाला जर देशच डुबवायचा आहे, तुम्हाला जर संपवायचं आहे, तेव्हा मग सीताराम गोयल सारखी लोक जेव्हा म्हणतात की RSS is a bunch of duffers, तर ती गोष्ट खोटी आहे का असं मला माझ्यासारख्या लोकांना जाणवतं की बाबा काय हा गाढवपणा, काय हा मूर्खपणा चालवलाय तुमचे हिंदुत्ववादी नेते. एक त्याचं उदाहरण तुम्हाला देतो की काही दिवसांपूर्वी मी शरद पोंक्षे यांचं भाषण ऐकत होतो की संविधान लिहिणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खूप सोपं होतं, कारण की त्यांच्या डोळ्यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं.
हे वाक्य मी हजारो हिंदुत्ववाद्यांच्या तोंडी आजपर्यंत ऐकलेलं आहे. याचा परिणाम काय होतो लक्षात घ्या मित्र हो. याने काय होतं की एक तर तुम्ही खोटा इतिहास लोकांपुढे मांडताय, असं काहीही नव्हतं. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही तुलनात्मक रित्या दोन महापुरुषांची तुम्ही तुलना करताय. तिसरी गोष्ट, तुम्ही व्यक्तिपूजेला खतपाणी घालताय समाजामध्ये, व्यक्तिपूजेला. ह्या बऱ्याचशा गोष्टी याच्यातून होतात की तुम्ही जे ओढून ताडून जे समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करता, एक तर तुम्ही मूर्ख दिसता आणि संपूर्ण हिंदुत्ववादी समाज हा मूर्ख दिसतो त्याच्यातून. एक प्रशिक आनंद म्हणून समता सैनिक दलाचे भीमसैनिक आहेत, त्यांनी याच्यावर एक लेख लिहिला, तो लेख माझ्या वाचण्यात आला. हा व्यक्ती मला शरद पोंक्षेंपेक्षा 1000 पट प्रामाणिक वाटला. एकूण एक मुद्दा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोळ्यापुढे होतं का? एकूण एक मुद्दा मुद्देसूद माहितीच्या आधारे, खैरमोडेंच्या चारित्र्यातून असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रायटिंग अँड स्पीचेसच्या आधारे असो, प्रत्येक गोष्टीचं मुद्देसूद मांडणी करून त्यांनी हा मुद्दा खोडून काढलेला आहे. मी छातीठोक सांगतोय की अशी कुठलीही घटना, असा कुठलाही एक कागद नाही की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोळ्यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. संविधान हा वेगळा विषय आहे, स्वराज्य हा वेगळा विषय आहे. कुठेतरी समता प्रस्थापित करण्यासाठी आम्हाला वाटेल तसा आनंददायी आल्हाददायक इतिहास आम्ही लोकांना सांगू. म्हणजे संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ आणि शरद पोंक्षेंसारखे विचारवंत यांच्या विचारांमध्ये काळीचीही तफावत नाहीये. तेही खोटा इतिहास रेटतायत, तुम्हीही खोटा इतिहास रेटताय. आज आमचे बरेचसे हिंदुत्ववादी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हिंदुत्ववादी होते हे दाखवण्याचा प्रयत्न करतात. राष्ट्रवादी विचारांचे होते असं एका लेखकाने लिहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे राष्ट्रवादी विचाराचे होते. राष्ट्रवाद म्हणजे नेमका काय हा इथून प्रश्न सुरू होतो. त्याला माझ्या एका मित्राने प्रमाण मागितलं तर त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मुस्लिम विरोधी विचार लिहून पाठवले. म्हणजे मुस्लिम विरोधी असणं म्हणजे राष्ट्रवादी असणं हा कुठला आम्ही मापदंड लावलेला आहे हा मोठा प्रश्न आहे. राष्ट्रवादी असणं म्हणजे नेमकं काय असणं, या राष्ट्रवादाची सुद्धा व्याख्या झाली पाहिजे. ज्याला आम्ही इंटिग्रिटी म्हणतो, ज्याला आम्ही एकता म्हणतो, ज्याला आम्ही समता म्हणतो, ज्याला आम्ही बंधुता म्हणतो. समता, बंधुता, एकता याच्यामध्ये 22 प्रतिज्ञा बसत नाहीत. कुठल्याही विशिष्ट तुम्ही धर्माचा द्वेष नाही करू शकत. 22 प्रतिज्ञा हा भाग वेगळा आहे, राष्ट्रवाद हा भाग वेगळा आहे, संविधान हा भाग वेगळा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कर्तृत्व हा भाग वेगळा आहे, छत्रपती शिवाजी महाराज हा भाग वेगळा आहे. अत्यंत डोळसपणे इतिहासाकडे, समाजाकडे कागदपत्रांच्या आधारे मुद्देसूदपणे ज्या दिवशी माझा समाज बघायला लागेल, ज्या दिवशी माझा समाज हा प्रश्न विचारेल की बाबा पहिली मुलींची शाळा जेव्हा भिडेवाड्यात सुरू झाली, मग शंकर नाना शेठ यांनी काय सुरू केलं इंग्रजांच्या काळामध्ये? 1835 मध्ये जर का भारतामध्ये पहिल्यांदा शिक्षण प्रणाली आली, एज्युकेशन ऍक्ट आलं, तर 1835च्या आधी भारतामध्ये काय शिकवलं जात होतं की तुम्ही म्हणता स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, मग होती विद्यालंकार कोण होत्या? ह्या गोष्टी मांडणाऱ्या, ह्या गोष्टींवर भाष्य करणाऱ्या भारद्वाज स्पीक नावाच्या ट्विटर हँडलरवर, म्हणजे आताच ते एक्स वर त्याला फाशीची शिक्षा दिली पाहिजे असं म्हणणारे आमचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब. म्हणजे जो व्यक्ती सत्य इतिहास मांडतोय त्याला फाशी झाली पाहिजे अशी मागणी करणारा आमचा मुख्यमंत्री असताना फ्रीडम ऑफ स्पीचच्या ज्या गप्पा आमच्या देशामध्ये केल्या जातात त्या कितपत योग्य आहेत, कितपत खऱ्या आहेत? आम्ही इतिहासाची चिकित्सा करण्यास समर्थ आहोत का? आम्ही इतिहासाची चिकित्सा करू शकतो का? एक छपरी दुसऱ्या छपरीला फोन करतो, हा मराठा समाजाचा आहे, तो माळी समाजाचा आहे, मध्यंतरी जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या वेळेस, आणि आम्ही पण मानतो ना फुलेंना, त्यांनी शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावला. अरे तू छपरी आहेस, तू दुसऱ्या छपरीसोबत बोलतोयस, तू तुझी तुझी घाल ना, तू इतिहास कुठं घालतोयस त्याच्यात? माचीसची डबी होती का छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी हरवायला तिचा शोध लावला जाईल? काय संदर्भ आहे? 2 वर्ष मी संदर्भ, 2-3 वर्ष मी संदर्भ शोधले. हरी नरकेंकडून ती अपेक्षा नव्हती, कारण की हरी नरकेंनी ब्लॉक करून टाकलं. त्यांना भेटण्याचा एक योग आला होता, पण मी भेटायचं टाळलं की क्या मिली ऐसे लोगों से जिनकी फितरत छुपी रहे, नकली चेहरा सामने आए असली सूरत छुपी रहे. हरी नरके हा त्यातला व्यक्ती आहे. फातिमाच्या वेळी पोटतिडकीनं बोलणारा व्यक्ती की फातिमा हे खोटं कॅरेक्टर आहे, तो व्यक्ती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध फुलेंनी लावला हे ताकदीनं रेटत असतो. आणि जेव्हा त्या व्यक्तीला आम्ही पुरावे मागितले तेव्हा ब्लॉक करायचं. त्यामुळे खरोखर फुलेंनी शिवसमाधीचा शोध घेतला का याचा शोध मी घेतला. आणि मग मला पंढरीनाथ पाटील यांचं एक फुलेंचं चारित्र्य सापडलं. त्यामध्ये एका पत्राचा उल्लेख आहे, जो दीनबंधूमध्ये जे पत्र छापून आलं होतं त्या पत्रामध्ये फुले शिवसमाधीवर गेल्याचं लिहिलेलं आहे. शोध हा उल्लेख कुठेच नाहीये, गेल्याचं लिहिलेलं आहे. ते पत्रच मी शोधत होतो की बाबा हे दीनबंधूमध्ये जे उल्लेख आलेला आहे ते पत्र कुठे आहे, काय आहे. जेव्हा त्या पत्राचा उल्लेख मला सापडला तेव्हा नरकेंनी तो संदर्भ आम्हाला का दिला नाही हे आम्हाला समजलं. तो संदर्भ आम्हाला याच्यासाठी दिला नाही, त्या पत्रामध्ये असा उल्लेख आहे की बाबा समाधीची दुरावस्था झालेली आहे, तिकडून तो ब्राह्मण येतोय, मग हे म्हणतायत त्या कुणबटाच्या कुठं पूजा करतोय, तो ब्राह्मण म्हणतोय फुलेंना आणि आमची पूजा कर वगैरे, ह्या सगळ्या भाकड कथा आहेत, कुठेही त्याचा काडीचाही उल्लेख नाहीये. तर फुलेंनी एका समितीची स्थापना करण्याचा निर्णय घेतला आणि फंड गोळा करून शिवसमाधीची दुरुस्ती व्हावी ही त्यांची मनीषा होती. पुढे त्याचं काय झालं याची माहिती नाहीये, पण त्याच्यासाठी ज्या सभा घेतल्या गेल्या त्या सभेला त्यांनी चाफळच्या महंतांना, चाफळ समर्थ रामदास स्वामींचं चाफळ, त्याच्या महंतांना तेथे पाचारण केलं आणि त्या महंतांच्या अध्यक्षतेखाली त्या सभा घेतल्या. ही गोष्ट समाजाला समजू नये. ब्राह्मणवाद, ब्राह्मणी वर्चस्व, चाफळ, समर्थ रामदास स्वामी, फुलेंची समर्थ रामदास स्वामींबद्दलची मान्यता की ते शिवरायांचे गुरुच होते, हे फुलेंची मान्यता, तसा उल्लेख ते पोवाड्यामध्ये सुद्धा करतात आणि इतर ठिकाणीही करतात. अक्षरशून्य शिवाजीला भोळ्या साध्या भोळ्या यवनांच्या पाठीमागं धाडलं हे फुले लिहितात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. तर ह्या गोष्टी समाजाला समजू नये ही त्यांची मनीषा, आणि त्यामुळे या पत्राचा जाणून बुजून कुठेही संदर्भ नरकेंनी कधी दिला नाही. हे मला आता समजलं काही दिवसांपूर्वी जेव्हा मी ते फुले चारित्र्य वाचलं.
तर आम्ही स्वतः जाऊन एवढंच काय तर काही मजेशीर गोष्टी आहेत. जसं समजा आता ते माळी म्हणून जे इतिहासकार आहेत, ज्यांनी सावित्रीबाई फुलेंच्या जीवनावर बरंचसं काही साहित्य लिहिलं, तर त्यांनी बऱ्याच ठिकाणी अशा काही गमतीशीर मुद्दे मांडलेले आहेत. डॉक्टर मागो माळी त्यांचं नाव, की त्यांनी देशपांडेंच्या एका नाटकाचा संदर्भ देत मुलींना शिक्षण शिकवणं एवढं कठीण होतं म्हणे की पालक मुलींना पोत्यात घालून न्यायचे, तिथं पोतं खाली करायचे आणि परत पोत्यात घालून परत आणायचे. ह्या प्रसंगाला आपण खरं समजलं पाहिजे असं माळी म्हणतात. तर का समजलं पाहिजे? कारण की तत्कालीन परिस्थिती पाहता ती गोष्ट खरी असू शकते. बघा काय चालाकी आहे तत्कालीन परिस्थिती पाहता. मग हे जर का गोष्ट तिथे म्हणजे ही लोकांच्या बुद्धिवादाला पटली नाही म्हणून ही गोष्ट पुढे आली नाही, पण शेणामातीचा मारा लोकांना पटला म्हणून ती गोष्ट भविष्यात पुढे आली. अशा कित्येक साऱ्या गोष्टींची चिकित्सा होणं गरजेचे आहे की पोत्यात घालून मुलींना न्यायचे, काही लिहायचं. बरं, त्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट म्हणजे की या महाशयांनी फुलेंच्या तोंडी एक भाषण दिलंय आणि ते बेमालूमपणे ते लिहिता लिहिता ते एवढे भारावून गेले की फुलें तिथे डार्विनच्या सिद्धांताचा उल्लेख करताना दिसतात. आता ऐकताना आपल्याला फार छान वाटते की बा फुलेंनी डार्विनच्या सिद्धांताचा उल्लेख केला, पण त्या भाषणाची जी तारीख आहे त्या तारखेच्या 2 वर्षानंतर डार्विनचा सिद्धांत प्रकाशित झालाय उत्क्रांतीवादाचा, आणि तोही कुठे? त्यांच्या देशामध्ये. तो तिथून भारतात यायला पुढचे अजून 2-3 वर्ष लागलेले आहेत. विचार करा की बाबा डार्विनचा सिद्धांत फुलेंच्या तोंडी मारण्याची या माणसाला एवढी घाई होती की डार्विनचा सिद्धांत प्रकाशित होण्याच्या 2 वर्ष आधीच उत्क्रांतीवादाबद्दल फुलेंना बोलताना यानं लिहिलंय. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. आज जे सोनाली कुलकर्णी सारख्या बाया पुढे येतात, नट्या पुढे येतात आणि स्वतःला चमकून घेण्यासाठी कुलकर्णी आहे मग मी पुरोगामी दिसली पाहिजे, मग कपाळावरची आडवी चीर आणि सावित्रीमाईंबद्दल त्या खूप काही लिहितात. त्या कपाळाच्या आडव्या चिरीवरती लिहिती आहे, बोलती आहे, हो बाई बरोबर आहे तुझं, पण तू काही इतिहासकार नाही आहेस. मुळात जे सावित्रीमाईंचं आजचं प्रकाशित चित्र आहे ते आजचं प्रकाशित चित्र खोटं आहे हा बाबा आढाव यांचा आरोप होता तेव्हा, आणि कित्येक सत्यशोधकांनी ते चित्र नाकारलं होतं. हे किती लोकांना माहिती आहे? ते एक काल्पनिक चित्र आहे की बाबा हे असं असू शकतं बा जोपर्यंत, म्हणजे त्याच्या अर्थ मागो माळी लिहितात डॉक्टर माळी की सहीबद्दल ते लिहितात की जोपर्यंत सावित्रीबाई फुल्यांची खरी सही सापडत नाही तोपर्यंत हीच सही आपण पुढे चालवावी. हा असा इतिहास आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. इतिहासाच्या साधनांचा अभ्यास कसा करावा याची माहिती इतिहासकाराकडून घ्यावी. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल बखरींना आपण प्राथमिक साधन, मुख्य साधन म्हणून बघतो का बखरींना? तर नाही, बखरींना दुय्यम साधन म्हणून बघितलं जाते कारण की ते अतिरंजित असतात. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खान फाडला हे कसं? तर मग त्या काळामध्ये लंडनमध्ये ते छापून आलंय, त्याच्यामध्ये फारसी लोकांनी ते लिहून ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपल्या मुघल दरबारामध्ये त्या गोष्टीचा उल्लेख आहे. 6-7 संदर्भ जोडतात. सभासद बखरमधला जोडतो, परमानंद नेवासकरांचा जोडतो आणि मग ती गोष्ट खरी ठरते. इतिहासाच्या साधनांचा अभ्यास करण्याची एक पद्धत असते. मग त्या गोष्टीला आपण प्रमाण मानतो की बाबा हे असं असं झालं असेल. पण आज रोजी कोणीही उठ्ठ खरा इतिहास अडगडीत धूळ खात बसलेला आहे आणि छपरी इतिहासकार समाजामध्ये फिरत आहेत. त्यामध्ये हिंदुत्ववादी सुद्धा अपवाद नाहीये. मनाला येईल, मनाला वाटेल तसा आणि स्वतःच्या फायद्यापुरता इतिहास आम्ही लोकांना सांगत सुटलोय. त्यामध्ये जातीय समीकरणं येतात. माळी समाज दुखावेल, अमुक समाज दुखावेल. तर माळी समाज कसा दुखावेल? सावताबाबांचे आम्ही भक्त आहोत. समयाशी सादर व्हावे, देव ठेवील तैसे राहावे. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी. कशाला नाराज होईल? का नाराज होईल? विठ्ठल म्हणी पाषाण त्याच्या तोंडी वाहन, हे जगद्गुरु तुकोबारायांचा आदेश आहे आम्हाला. आणि फुलेंनी विठोबारायांवर काय लिहिलं आहे की सर्व भूतानिर्मित धोंड्याचा विठ्ठल सकळ पंढरी वेडी केली. तर प्रश्न हा आहे की आम्ही आदर करतो का? आम्ही आदर करतो, फक्त तुम्ही आमच्यावर लादू शकत नाही. आम्ही चिकित्सा पण करू. आम्ही चिकित्सा का करू? समाजाला योग्य दिशा देण्यासाठी. समाजाला योग्य दिशा कशी? तर धर्मपरायण समाज असला पाहिजे, हे आमचं कर्तव्य आहे. का कर्तव्य आहे? कारण की हा संप्रदायाचा आदेश आहे की करू संती केले ते वाचा बोलो वेदनीती करू संती केले ते, धर्मरक्षणासाठी करणे आटी आम्हासी, ह्या जगद्गुरु तुकोबारायांचा आदेश आहे. हे धर्मरक्षणाचं आमचं काम आहे. याच्या आडवा जो कोणी येईल त्याला बाजूला सारून त्याला चिरून आम्हाला धर्म रक्षण करायचं आहे, आम्हाला धर्मासाठी काम करायचं आहे, कारण की हा आमचा संप्रदायाचा आदेश आहे. या संप्रदायाचा आदेश असताना जेव्हा आमच्या धर्मावर गलिच्छ घाणेरडी टीका टिप्पणी केल्या जाते, त्या गलिच्छ घाणेरडी टीका टिप्पणीचा शवविच्छेदन करणं आमचं काम आहे. फातिमाच्या सारखे चारित्र्य समाजामध्ये उभे केले जातात आणि आमची जनाबाई, आमची मुक्ताबाई, आमची कान्होपात्रा, आमच्या सर्व ज्या ह्या महान संत आहेत, आमच्या वेणू अक्का, सगळ्यांना साईडलाईन केलं जातं. तुमच्या स्त्रियांना काही अक्कल नव्हती, काही समजत नव्हतं आणि हे फातिमामुळे आमच्या स्त्रिया शिकायला लागल्या. हे जेव्हा चित्र समाजामध्ये उभं केलं जातं तेव्हा आमचा धर्म, आमची अस्मिता, आमचा बाणा, आमचं सगळं काही धोक्यात येतं, ते दुखावलं जातं. त्याच्या विरोधात भाष्य करणं गरजेचं आहे. आमच्या स्त्रिया अडाणी होत्या, त्यांना चूल आणि मूल शिवाय काही समजत नव्हतं, स्त्रियांना काहीच अधिकार नव्हता. ह्या गोष्टींची खरोखर चिकित्सा होणं खूप गरजेचं आहे. याच्यासाठी मी एका चित्रपटाचं उदाहरण देत असतो नेहमी. 1942चा चित्रपट माझ्या बघण्यात आला काही दिवसांपूर्वी. त्या चित्रपटाचं नाव रोटी होतं. त्या रोटीमध्ये एक सिंगर आहे, ती एका रेस्टॉरंटमध्ये गाणं म्हणती आहे. त्या रेस्टॉरंटमध्ये बसलेल्या स्त्रियांनी बॉयकट केलेली आहे, साडीच नेसलेल्या आहेत पण मॉडर्न गेटअपमध्ये आहेत. त्या चित्रपटामध्ये एक ऑफिस आहे, त्या ऑफिसमध्ये महिला कामगार काम करत आहेत. त्या ऑफिसची ओनर एक महिला आहे.
आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मला स्त्रियांना कुठेतरी डांबून ठेवलेलं आहे, स्त्रियांना कुठेतरी अडवून ठेवलेलं आहे, स्त्री स्वातंत्र्य नाहीये असं त्या चित्रपटामध्ये. मग ह्या चित्रपटामध्ये काम करणाऱ्या नट्या ह्या बाहेरच्या देशातून आलेल्या होत्या का? अर्थातच नाही, त्या सगळ्या तर हिंदी बोलतायत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चित्रपट हा समाजाचा आरसा असतो. सुधारणा होत होती त्या काळातही तुम्ही एकदम अतिशय ज्या पद्धतीनं आम्ही पुस्तकांमध्ये वाचतो, खरोखर समाज तसा होता का, ही गोष्ट आपण बघणं गरजेची आहे. हा समाज खरोखर तसा होता का? त्या काळातल्या सर्व साधनांचा अभ्यास झाला पाहिजे, त्या काळातल्या सर्व परिस्थितींचा अभ्यास झाला पाहिजे. कुठे कुठे परिस्थिती बदलत होती, कुठे कुठे बदलत नव्हती, कुठे कुठे स्त्रियांबद्दल काय भाष्य केलं जात होतं, कुठे कुठे काय केलं जात नव्हतं, काय काय तपशीलवार माहिती आपल्याकडे आहे की फक्त कोणतरी लिहिलंय आणि त्याला वाटलंय, त्याच्या मनात आलंय म्हणून त्यांना डार्विनच्या सिद्धांताच्या आधीच फुलेंच्या तोंडी डार्विनचा सिद्धांत मांडलाय आणि आता तो फुलेंच्या तोंडी आलाय, मग तो सत्यच असला पाहिजे. जो त्याच्या विरोधात बोलेल त्याला आम्ही कापून काढू, त्याला मारून टाकू, त्याला धमक्या देऊ, तिथे छपरीगिरी करू, हे असं चालणार नाही. हे फातिमासारखे चारित्र्य समाजामध्ये उभे राहता कामा नये किंवा कुठलाही कुठलाही खोटा इतिहास समाजामध्ये उभा राहता कामा नये. आणि याच्यासाठी केवळ वामपंथी आणि डावे लिबरल लोक कारणीभूत आहेत हे सगळी खोटी गोष्ट ही थाप आहे. याला खतपाणी सुद्धा आमच्याच लोकांचं आहे, हिंदुत्ववाद्यांचं आहे, हिंदुत्ववादी संघटनांचं आहे. कुठे कुठे स्टॉकहोम सिंड्रोम आहे, कुठे कुठे न्यूनगंड आहे, कुठे कुठे व्हाईट गिल्ट आहे, कुठे कुठे अपराधगंड आहे, कुठे भीती आहे. या सगळ्या गोष्टींमुळे हिंदू समाज हा सगळ्या नॅरेटिव्हचं ओझं स्वतःच्या खांद्यावर वाहतोय. हे सगळे नॅरेटिव्ह पुसून पुसल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी मर्दुमकी गाजवणं गरजेचं आहे, त्यासाठी पुरुषार्थ करणं गरजेचं आहे, त्यासाठी सत्य इतिहास स्वतःच्या खांद्यावर वाहून नेणं गरजेचं आहे, खोट्या इतिहासाचा फडशा पाडणं गरजेचं आहे. जे काम मी माझ्या परीनं करतोय ते तुम्ही तुमच्या परीनं करा. छपरी व्हिडिओज, नाचायचे व्हिडिओज, कंबर हलवण्याचे व्हिडिओज, फालतूगिरी आहे, खोटा इतिहास पाहल्यापेक्षा काहीतरी वैचारिक खाद्य समाजाला भेटलं पाहिजे, हे आपलं कर्तव्य. आणि वैचारिक खाद्य पुरवणाऱ्या व्यक्तीला आपण काय सहकार्य करू शकतो हे आपलं कर्तव्य आहे. निदान याची तरी जाणीव आमच्या समाजाला असली पाहिजे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.